आज आपण ऋणसंख्या, धनसंख्या व त्यांचा वापर कसा करतात हे शिकणार आहोत. तर ऋणसंख्या ह्या वजा चिन्हाने दर्शवल्या जातात व धनसंख्या ह्या अधिक या चिन्हाने दर्शवल्या जातात. 0 पासून 1, 2, 3, 4, 5, 6, 7 व यापुढे ज्या संख्या आहेत त्या सगळ्या असंख्य संख्या आहेत. मी ते 7पर्यंत तुम्हाला दर्शवले आहेत, पण ह्या संख्यांना धनसंख्या म्हणतात व शून्याच्या एका बाजूने -1, -2, -3, -4, -5, -6, -7 म्हणजेच ह्या ऋणसंख्या आहेत. या पण असंख्य आहेत आणि या पण असंख्य आहेत. यांचा वापर विशेषतः गणितामध्ये होतो. ऋणसंख्यांचा वापर शिक्षणामध्ये तसेच थंडी मोजण्यासाठी हिमाच्छादित प्रदेशामध्ये होतो. तर धनसंख्यांचा वापर विद्यार्थी अवस्थेपासून व्यक्ती आत्मसात करत असतो. तसेच तापमान मोजण्यासाठी याचा वापर होतो. धनसंख्यांचा वापर विशेषतः उष्णकटिबद्ध प्रदेशातील तापमान मोजण्यासाठी होतो. वातावरणातील थर मोजण्यासाठी होतो. डॉक्टरांना ताप मोजण्यासाठी तापमापीमध्ये धनसंख्यांचा वापर करतात. पाण्यासारखे पातळ पदार्थ मोजले जातात. वजन मोजले जाते. लांबी, रुंदी, अंतर मोजले जाते. तसेच कालमापनसुद्धा केले जाते. अशा पद्धतीने ऋण व धनसंख्यांचा वापर होतो. तसे या आधीच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला एककपासून अश्वहिनीपर्यंत धनसंख्या ज्या असंख्य आहेत त्या मी तुम्हाला दर्शविल्या आहेत. तर याही पुढे संख्या या असतात. धनसंख्या असंख्य आहेत. तर हे मी तुम्हाला सांगू इच्छित होतो. तर हे झालं ऋणसंख्या व धनसंख्या. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.